मोहोळ पोलीस स्टेशनला भादवी कलम 307, 341, 336, 34 आर्म ॲक्ट 325नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल रात्री 8 वाजताच्या सुमारास आष्टी ते शेटफळ रोडवरती सिद्धेश्वर नाईकनवरे आणि त्याचा मेहुणा अदिती व्यवहारे आष्टीमध्ये राहणार आहे, ते आष्टीवरून शेटफळच्या दिशेने येत होते, दूध घालायला गेले होते. त्यांना रस्त्यामध्ये 3 अनोळखी इसमांनी त्यांच्या मोटरसायकलवर लाकडी दांडकं मारून खाली पाडून त्यांच्यावर हल्ला केला होता. त्यामध्ये फिर्यादींनी सांगितल्यानुसार त्यांच्यावर बंदुकीने फायर करण्याचा प्रयत्न केलेला, परंतु फायर झाला नाही आणि हे फिर्यादी आणि त्याचा मेहुणा ऊसामध्ये पळून गेले. त्याचवेळेस आष्टीवरून शेटफळकडे येणारे वाटसरू जे होते तिघेजण, त्यांनी तो प्रकार बघितला. त्यांनी त्या ठिकाणी त्या हस्तक्षेप केला. ते तिघे जे फायर करून मारण्यासाठी आले होते ते पळून गेले तिघेजण. घटनास्थळी आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचा स्टाफ, आमचे अधिकारी, त्याचप्रमाणे DYSP Amol Bharti साहेब, आम्ही सगळ्यांनी भेट दिली. LCBचे पथक पण आलं होतं. त्या ठिकाणी आम्हाला 2 जिवंत काडतुसं मिळून आली. आम्ही त्याबाबत खातरजमा केली. घडलेल्या घटनेबद्दल सत्यता आढळून आली आणि तो जो प्रयत्न त्यांच्यावरती गोळीबाराचा करण्यात आला, परंतु तो गोळीबार त्या ठिकाणी होऊ शकला नाही आणि त्यामध्ये ते आरोपी तिघेजण पळून गेले आहेत. एक 20 ते 25 वर्ष वयोगटाचे तिघेजण होते, अनोळखी मोटरसायकलवरून आले होते बिगर नंबर प्लेटच्या, ते शेटफळच्या दिशेने पळून गेले होते. तर याच्यामध्ये आम्ही चौकशी केली. फिर्यादीचं अगोदरची पत्नी, फिर्यादी हा कोरोलीचा राहणार आहे, पटवर्धन कोरोली, पंढरपूर तालुक्यातला. तर त्याचा त्याच्या भावबंदकीशी वाद आहे. त्यानं भावकीतल्या एका त्याच्या भावकीतल्या व्यक्तीच्या भाचीशी अगोदर लग्न केलेलं होतं, परंतु तो तिला नांदवत नव्हता. त्यावरून मग त्या मुलीचा मामा आणि त्याचे चुलत भाऊ वगैरे यांचा याच्याशी सिद्धेश्वर नाईकनवरे, त्याचे वडील ब्रह्मदेव नाईकनवरे यांच्याशी वाद होता. त्याबाबत अनेक तक्रारी तिकडच्या पोलिसांना झाल्या होत्या. त्यामध्ये या फिर्यादीचा बाप त्याच्यावरती त्या पहिल्या पत्नीच्या मामाचा मर्डरचा गुन्हा देखील दाखल असून त्यामध्ये फिर्यादीच्या वडील जेलमध्ये आहेत. तर त्या अँगलने सुद्धा आम्ही तपास करत आहोत की त्यातील त्या दुश्मनी किंवा त्यातली रायवली या अनुषंगाने काही त्याच्यावरती हा हल्ला झालेला आहे का. फिर्यादीने तसा संशय व्यक्त केला आहे तक्रारीमध्ये. त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. त्या व्यतिरिक्त आणखी इतर कुठल्या अँगल यामध्ये दिसून येतात का, त्याबाबत गाफील्य घेऊन तपास करत आहोत. आता अनुषंगाने 3 लोकांना, संशयित लोकांना ताब्यात घेतलं आहे, त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.
म्हणजे फायरिंग फायरिंग झालेलीच नाही.
फायरिंग झालेली नाही, परंतु प्रयत्न हां, रोखलेलं होतं, प्रयत्न झालेला आहे असं दिसतं एकंदरीत.
रिव्हॉल्वर रोखलं होतं.
ते पण गोष्टी तपासात आणखी पुढे उघड होतीलच.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.